हॅलो, Cooking with Rasika आज आपण मिक्स फिश नॉनव्हेज थाली पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन प्रकारचे फिश घेतलेले आहेत, रावस, पापलेट आणि हलवा. हे सर्व फिश बाजारात आणून थोड्या वेळासाठी त्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण
फिश करीच्या वाटणासाठी पाऊण कप ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि छोटासा पाव कांदा उभा कट करून तो मी वाटणात टाकलेला आहे आणि सात आठ लसूण पाकळ्या. त्याचबरोबर एक ते सव्वा चमचा मी काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि पाऊण चमचा धना पावडर टाकून पुरेसं पाणी घालून बारीक असं मी वाटण करून घेतलेलं आहे. चला तर आपल्या मच्छीच्या साराचं वाटण तयार आहे. फोडणीसाठी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यात दोन ते तीन चमचे बारीक कांद्याची चूर टाकून तीन ते चार कढीपत्त्याची पानं, कांदा गुलाबी होईपर्यंत मी चांगला परतून घेतलेला आहे. गुलाबी चांगला झाल्यावर त्यामध्ये मी तयार जे वाटण आहे ते टाकून चार इथे मी आमसुलं घेतलेली आहे, ती मोठी मोठी आहे, त्याचे दोन तुकडे करून मी इथे टाकलेले आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून फिश करी आपल्याला जाड पातळ जशी हवी असेल त्या पद्धतीत मी ॲडजस्ट करून मी इथे करी करून घेतलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून चांगली ढवळून एक कड येता येताच यामध्ये मी फिश टाकलेले आहेत. फिश जे आहे ते मिक्स असल्यामुळे त्याचे डोक्याकडचे भाग व शेपटीकडचे भाग असे मी घेतलेले आहेत. फक्त पापलेट जे आहेत ते मी अख्खे फ्राय करणार आहे. तर इथे रावसे आणि हलव्याचे तुकडे मी घातलेले आहेत. फिश करी अशी अलगद अशी ढवळून करीमधले फिश जे आहे ते शिजेपर्यंत मी ही उकळून चांगली घेणार आहे. तोपर्यंत
फ्राय करण्यासाठी जी मच्छी आपण बाजूला ठेवलेली आहे त्याला मॅरिनेशन करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे दोन चमचे जो कोकमाचा आगळ असतो तो इथे मी टाकून पापलेटला व्यवस्थित असं मी लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर जे हलवा आणि रावसचे तुकडे दुसऱ्या प्लेटमध्ये आहेत त्यांना सुद्धा मी एक ते दोन चमचे मी आगळ टाकून ह्यांना व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर प्रत्येकी पाव पाव चमचा या प्रमाणात मी दोघांमध्ये हळद टाकून व्यवस्थित दोन्ही प्लेटमधल्या मच्छींना मी लावून घेतलेली आहे. हळद लावून झाल्यावर त्यामध्ये मी प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा अशी काश्मीरी मिरची पावडर टाकून व्यवस्थित छान पद्धतीने मी यांना मॅरिनेट करून घेतलेलं आहे. मी इथे मार्केटमधनं फिश आणल्यावर त्याला मीठ लावून ठेवलेलं होतं आणि मीठ लावल्यानंतर एका बाजूला चपात्या आणि कुकरच्या शिट्ट्या मी करून घेतलेल्या होत्या, त्यामुळे मीठ लागलेलं आहे.
बऱ्यापैकी
या हिशोबाने मी आता मॅरिनेशन करताना यामध्ये मी मीठ टाकलेले नाही. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तुम्ही पाहू शकता तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपली फिश करी छान कड आलेला आहे आणि फिश उकडून आपली फिश करी तयार झालेली आहे. त्यानंतर मी इथे दोन ते तीन चमचे रवा घेतलेला आहे, दीड चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. हे छान असं मिक्स करून हा आपला मच्छी फ्राय करण्याचा सुका मसाला तयार आहे. त्यानंतर मॅरिनेटेड एक एक पीस घेऊन यामध्ये व्यवस्थित कोट होईल सगळ्या बाजूने याप्रमाणे त्याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे मी छान असं लावून एक एक साईडला ठेवलेले आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला मी मच्छी फ्राय करायचा जो पॅन आहे त्यामध्ये थोडंसं तेल ओतून ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की एक एक मच्छीचा पीस आहे तो तेलामध्ये लावून मी दोन दोन मिनिटांनी याला परतून घेतलेलं आहे. दोन मिनिटासाठी एक साईड भाजून दुसऱ्या बाजूने मी दोन मिनिटासाठी परतून मध्यम आचेवर हे छान असे पीस सगळ्या बाजूने एकसारखे मी तळून घेतलेले आहेत. मी तळणीच्या पहिल्या बॅचमध्ये पापलेट आणि हलव्याचे तुकडे फ्राय करून घेतलेले आहे. यानंतर मी रावस आणि उरलेले पापलेट असे मी सर्व फ्राय करून घेणार आहे. आपल्या घरात कोणाला पापलेट हवं असतं तर कुणाला रावस आवडत नाही, तर कुणाला रावसच हवा असतो. या पद्धतीचे मिक्स थाळी तुम्ही करून पहा. आणि आजची माझी थाळी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तसंच लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत येत राहतील. तसेच पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.